भारत आणि अमेरिकेमध्ये आता एक मोठी एलपीजी डील झालेली आहे, ज्या डीलच्या अंतर्गत भारत जेवढा इम्पोर्ट करतोय त्याच्या दहा टक्के हा अमेरिकेकडूनच इम्पोर्ट करणार आहे. सोबत तुम्हाला ही कदाचित माहीत असेल की अमेरिकेने सर्वात जास्त जे टॅरिफ लावले ते भारतावर लावलेले आहेत. ट्रेड डील अजूनपर्यंत झालेली नाही आहे. परत हे पण लक्षात ठेवा की एलपीजी प्रोड्युसरमध्ये अमेरिका टॉपवर आहे. सर्वात जास्त प्रोड्यूस प्रोडक्शन आहे एलपीजीचा, तो अमेरिका करतोय आणि भारत काय तर सर्वात मोठी मार्केट आहे. त्यामुळे अमेरिकेसाठी तर ही तर मस्त आहे किंवा चांगलं आहे की सर्वात मोठी मार्केट आहे आणि डोनाल्ड ट्रम्पची सरकार आहे ते तर आता खुश आहेच. आणि इथून पुढे तुम्हाला नक्की पाहायला मिळेल डोनाल्ड ट्रम्प स्वतःचं गुण गातानी की आम्ही भारतासोबत डील केले वगैरे वगैरे वगैरे. पण इथून भारताला नेमकं काय फायदा आहे, एक तर समजून घ्या की भारत जो आहे हा सर्वात जास्त एलपीजी मिडल ईस्ट जे कंट्रीज आहेत त्यांकडून त्यांकडून इम्पोर्ट करतोय. पण आता होणार काय की अमेरिकेमध्ये सर्वात जास्त प्रोडक्शन आहे, त्यासोबतच प्राइसेस सुद्धा सर्वात कमी अमेरिकेमध्येच आहे. म्हणजे भारत आता जो इम्पोर्ट करेल तो सर्वात स्वस्त एलपीजी आहे तो इम्पोर्ट करणार आहे, त्याचा डायरेक्ट बेनिफिट आहे. सोबत आपली बार्गेनिंग पॉवर आता वाढतोय, कारण आधी आपण फक्त मिडल ईस्ट कडून घेत होतो, पण आता आपल्याकडे आपल्याला एक नवीन पर्याय मिळालाय, तो म्हणजे कोण तर अमेरिका. त्यामुळे नक्की काय तर आपली आता बार्गेनिंग पॉवर वाढली आणि त्यामुळे हे होऊ शकतं की या बार्गेनिंग पॉवरमुळे अजून प्राइसेस आहे आपण समोरच्या सोबत चांगली डील करून प्राइसेस आहे ते कमी करता येईल. यासोबतच भारतामध्ये लोकसंख्या सर्वात जास्त आहे, एलपीजीची गरज सर्वात जास्त आहे, त्यामुळे भारताला जी एनर्जी सिक्युरिटी आहे ती आपल्याला इथून इन्शुअर करता येणार आहे. सोबत भारतामध्ये तुम्हाला हे पण माहित असेल की उज्ज्वला योजना आहे, ज्या अंतर्गत गव्हर्नमेंट आहे एलपीजीवर सबसिडी देत आहे. तर होणार काय की आता एलपीजी सफिशियंट क्वांटिटीमध्ये आपल्याला जर मिळालं, स्वस्त किमतीमध्ये मिळालंय, तर जी गव्हर्नमेंटचा जो सबसिडीवर खर्च होत आहे तो पण इथून काय तर कमी होताना आपल्याला पाहायला मिळेल.